अहो आश्चर्यम! बांधकाम साहित्याच्या वाहनातूनच बेकायदेशीर दारूची वाहतूक. ठाणे शहरात बेकायदेशीर दारूची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असली तरी बांधकाम व्यावसायिकांच्या सिमेंट आणि रेतीच्या मिक्सिंग करावयाच्या वाहनाच्या डब्यामधून दारूची वाहतूक करणाऱ्यांचा ठाणे पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. महाराष्ट्रात बेकायदेशीर परराज्यातील मद्याला बंदी असूनही अनेक वाहनांद्वारे अशा दारूच्या तस्करी करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन नेहमीच कारवाई करत आली आहे. मात्र आता तर या दारू तस्करीवाल्यांची हद्दच झाली. अहो आश्चर्यम! इमारतीच्या बांधकाम साहित्याचे अर्थात सिमेंट आणि रेतीचे मिश्रण करणाऱ्या ट्रक नंबर MH 48 AG 6523 या क्रमांकाच्या ट्रकच्या डब्यातून ठाणे येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सदरील गाडीतून लाखो रुपयांची बेकायदेशीर दारू जप्त केली आहे आणि याबाबत ठाणे जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांसह पोलीस अधिकारी अधिक तपास करत आहेत आणि हा व्हिडिओ तेजीत सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंटद्वारे बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा, जेणेकरून आमची नवनवीन बातम्यांचे अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.